बातमी मालवणची. मालवणमध्ये आज नारायण राणे आणि आदित्य ठाकरेंचे कार्यकर्ते आमने सामने आले. राणे आणि ठाकरेंचं वैर महाराष्ट्राला नवं नाही. कोकणात निवडणुकांच्या निमित्तानं दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आमने सामने येण्याचे प्रकारही अनेकदा घडलेत. पण आजचा राडा सगळ्यांच्या जिव्हारी लागणार होता. मालवणची माणसं आणि त्यांची भाषा दोन्ही तशी गोड, पण अशा तिखट प्रसंगी भाषेतला गोडवा बाजूला राहतो आणि पुढे येतो तो मालवणी मसाल्याचा तिखटपणा. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी याच तिखट मालवणीत राड्याविषयी मालवणकरांना बोलतं केलं. पाहूया मालवणी धुमशान.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्रानं आज एक वेगळाच संघर्ष मालवणमध्ये बघितला आणि त्या भाषेचा लहेजा जो आहे ना मालवणी भाषेचा, त्याच भाषेच्या लहेजामध्ये आपण जरा महाराष्ट्राला समजावून सांगू काय घडलं. बाई, तुम्ही तर काय आता मालवणी भाषेतच सांगा मला. हे काय
काय सांगतलो, आमच्या शिवाजी महाराजांचं राज्य आणि दादागिरी कोणची? दादागिरी सोडा, गुंडगिरी. नारायण राणे आणि शिंदे सरकारची गुंडगिरी. आमच्यावर अक्षरशः आता लाठीचार्ज केल्यानी, मारलं.
हे मालवणी भाषेतच सांगताय ना मला?
मालवणी भाषेतच सांगते हो. गुदगुले पण करतो तो, मारतात त्या मारतात, गुदगुले करतात. आणि त्यांच्या त्यांचे मागणे काय, तर यो माझ्या हातातलो झेंडो, झेंडो होयो त्यांका. कसला कापड कमी पडला काय माहिती, पण माझो झेंडो होयो होतो त्यांका.
ते तो नाही सोडला तुम्ही.
झेंडा नका, नाही सोडला मी. झेंडा माझा अभिमान आहे, तो मी नाही सोडणार. झेंडा का देऊ मी? आणि झेंडो हो.
झेंडो ना? नाही देणार.
नाही देणार, झेंडो देऊच नाही. काय झालं तरी देऊच नाही. कसली दादागिरी नारायण राणेंची, इकडे गुंडगिरी चालू आहे, ती आम्ही खपून घेऊचो नाही.
बाई बहादर आहे होई. मी बघितलं मगाशी ते दृश्य.
नाही.
आम्ही जिजाऊ माताच्या लेखी आहोत, आम्ही सोडणार नाही.
हे मालवणी भाषेत सांगा बरं मला.
आमच्या आम्ही सोडणार नाही.
हे हे मला मालवणी भाषेत सांगा ना.
आमका आम्ही सांगतो, आम्ही लेखी आहोत या जिजाऊ मातेच्या, तर आम्ही कित्याक सोडूचा या कुत्र्यांका?
हं.
महाराजांचा महाराजांचो झालेलो अपमान ह्यो आम्ही सहन करूचो नाही.
आमच्या महाराजांचो छळ केल्यानी, आमच्या महाराजांचो पुतळ्याचं विटंबना करणारे हे कुत्रे कोण कोण आहे?
हो साहेब, आता ते नारायण राणे आता आले. तीन दिवस कुठे होते ते? तीन दिवस
एवढ्या
आमच्या जिजाऊ मातेच्या
काय हे जरा मालवणी भाषेत समजावून सांगा मला.
तीन दिवस
अहो मी काय म्हणालो, हे मला मालवणी भाषेत सांगा बरं.
मा- अहो इ- आकडे की नाही, तीन दिवस की नाही काय चाललेला नारळ पौर्णिमा ह्याच्या अ, श्रीकृष्णाच्या ह्याच्या जन्मात आमका जेवण पाणी कायच नाही. आता यो नारायणाने आता इलो, पहिलं तीन दिवस काय झालं केलेलं?
आता आता इलो.
हा, आता इलो. आता तीन दिवस काय झोपलेला होतो काय?
हे आमचं आधी होतं.
आणि आता काय हे करतो आम्ही इतके वर्ष क- क- का- तीन दिवस आम्ही काय हे करत नाही. ती महिला ती नुसती रडतच राहिलेली आहे आता समाज. आणि आता येऊन दादागिरी करतात. आम्ही निवेदन दिलेलं होतं, आमचा मोर्चा शांतपणे आम्ही काम करणार होतो. काय यांचा यांचं किडं उडलो?
तुम्ही पण गेलो ना तिकडे जोर जोरात ओरडत.
हा, आम्ही गेलो म्हणजे आमच्या महिलांवर अत्याचार करायला लागला त्यांच्या महिला.
पुतळा पडल्यावर चार दिवस
आणि हे
हे मला मालवणी भाषेत सांगा ना जरा.
झालेले. पुतळा कोसळल्यावर माका आमका सांगा, पुतळा कोसळलो ना आमचो किल्ल्यावरचो महाराजांचो, तेव्हा चार दिवस झाले, तेव्हा ह्यो नारायण राणे होतो खय?
हा हा.
खय होतो ह्यो?
साहेब,
आज काय इलो?
अरे काय कार्यकर्ता आहे तो, त्वेषाने बोलतोय.
अत्याचार होतात.
नाही, हे मला मालवणी भाषेत सांग.
त्या बाई
एक
अत्याचार होतात.
अशी अवस्था.
हे जरा मालवणी भाषेत सांग.
हो, महिला महिलाचारांवर पोरांवर आमच्या लहान लहान अत्याचार होतात Malvan शहरात.
हा,
त्यावेळी इथले कार्यकर्ते आणि भाजपचे होते का? हे चोर झाले आहेत, कोंबडी चोर.
होच कोंबडी
होय, नारायण राणे त्यांचे कार्यकर्ते
कोंबडी चोर कोण?
हो, कोंबडी चोर होते
पाकिट चोर असत लोकांचे.
हे मराठीत बोलता तुम्ही, मालवणी सांग.
या माहित आहे सगळ्या मालवणाक. हो, पण आता मला चप्पल चोरला त्यांनी.
मालवणीत काय आहे? कोंबडी चोरला काय म्हणणार मालवणीत?
हो बघा, चप्पल चोरले नी.
हो, मा मालवणीमध्ये काय म्हणतात दीदी? मला माहिती तुम्ही फार इमोशनल आहात. कुठले आहे तुम्ही?
मी मालवणची.
मग मला मालवणीत समजावून सांगा बरं आज काय घडलं ते.
काय घडलं हे जग जाहीर आहे. मला मगाशी तिथे अ- अडवलं गेला आणि माका बोलले गेले, झालं काय? राणे साहेब म्हणतात झालं काय? साहेब म्हटलं तुमका माहित नाही काय झाला. श्रीदेव रामेश्वराची भूमी आणि छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीत ही जी घटना, काळो दिवस, मी म्हणतोय पुस्तकात इतिहासात लिहिलं जाऊ गया की मालवणचो काळो दिवस, गोकुळाष्टमी दिवशी ही घटना घडली.
काळो
गोकुळ जन्मा गेलो आणि नंतर तुम्ही महाभारत वाचलं असताला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. मगाशी मी
नाही, मच्छिंद्र कांबळीचं दशावतार मी बघितलेलं आहे.
साता समुद्रापार त्यांनी आमची मालवणी भाषा नेली आणि तुम्ही मला आग्रह केलात की मालवणीत बोल.
हा, नेलं ना
मी मालवणीच असं मालवणीतच बोलतलंय.
म्हणूनच. हा,
मालवणचे खारेवारे खाल्लेला ह्या म- माऊली असं आहे.
मग मच्छिंद्र कांबळे आज असते तर ते कसे बोलले असते?
मग
ह्या प्रसंगाला त्यांनी कसं सांगितलं असतं?
चुकीक माफी नाया, चुकीक माफी नाया.
हा,
आणि हेंका गाडूचच आता अरबी महासमुद्रात. अरबी महासमुद्राचे साडेतीन वर्ष अभेद्य किल्लो, एक त्याचो अं, दगड पण ढासाळलो नाही.
गाडू कचर.
आणि हे सांगतात पंचेचाळीस किलोमीटर अ, वेगान वारे वाहिले. आणि जो कोण आपटे असा, मी तुमका आता सांगता, ह्या आपटेची मी हिस्ट्री काढली काल, दोन दिवस हिस्ट्री काढतोय.
हम्म,
ह्यो थर्ड रँकचो कलाकार हा.
Third rank.
Third rank note करा. आणि गोल्ड मेडलिस्ट हा ना तो माझ्या Malvan शहरात हा. त्याच्या त्याचं नाव मी डिक्लेअर करताय, सुशांत तायशेटे.
काय नाव त्यांचं? तो आहे इकडे.
तो इथे आहे, तो गोल्ड मेडलिस्ट असा. आणि एकत्र त्या आर्ट कॉलेजला ते होते. आपटेची हिस्ट्री सगळी त्या पोराक मी विचारलंय.
हम्म.
त्या टायमाक आपटेन चर्चा केल्यान त्या पोराशी. ह्या माझ्या मालवणच्या पोरान सांगल्यान एवढं शक्य नाही हा, एवढ्या कमी अं, वेळेत. त्यांनी माका ललित विद्यांचं
मग नारायण राणे काय म्हणाले तुम्हाला तुम्ही भेटल्यानंतर?
माका म्हणतात ताई झाला काय?
<laughs> हा,
साहेब म्हटलं झाला काय, तुमका कायच माहित नाही ह्या काय झाला. आणि आमचं पूर्वनियोजित सगळा मोर्चा होतो. आमका काय कुठं गालबोट मालवणचा लाव, एवढा मोठा घटना घडली, एवढी जगाच्या पाठीर गेली आणि आमका गालबोट लावचा का? एक तो कोण काळसेकर सांगता
पण ते म्हणतील की तुम्ही लावचा का, तुम्ही लावचा का म्हणतील ना ते.
त्यांका गालबोट लावचो होतो म्हणून ते अं, खोटे थंय जमा झाले. आणि त्यांनी खोटी जी काय आता मारामारी पण केल्यानी, अक्षरशः धक्काबुक्की केल्यानी. संविधानाची पायमल्ली जी आहे ना ती बघूची आता Malvan शहर. पण ह्या चालाचा नाही रामेश्वर श्री.
चला.
आम्ही असो तेव्हा हे जे खोटा अनाजी पंत त्यांका कडेलोट करूचच असा आणि हे अनाजी पंत कडे लोटाच होतले.
कोण असं अनाजी पंत कोण असं? हा, हे असं बरोबर आहे ना? माझा प्रश्न बरोबर आहे?
बरोबर हा. अनाजी पंत ह्यो कोण आहे ह्यो अभ्यासात नाव कोर, हे बघा गद्दाराचं नाव इतिहासात कोरला गेला.
हा, हे दीदी इकडे
महाराजांचा आम्ही चरित्र वाचतो तर कायम रवला. महाराज हे Malvan शहरात इथे येऊन आमचे दोन घास आमका सुखाचे दिल्यानी. आज आमच्या आया बहिणी सेफ खायत. तीन तीन वर्षाच्या नाबालिक मुलींवर अत्याचार होतात. हे सरकार असा काय? माका अजून एक प्रश्न करूचो हा केसरकरांका.
काय झालं असं आज?
केसरकर सांगतात ही घटना झाली या वाईट घटनेचं चांगलं होण्यासाठी घटना. अरे तुला काय आमका आमचो महाराजच गावलो, तू सावंतवाडीतलो, तुका काय अभ्यास हा काय? हे अभ्यासू म्हणजे अभ्यास नसलेले हे.
चला, या दोन ताईंनी महाराष्ट्राला मालवणी भाषेमध्ये नीटच समजावून सांगितलं की खरं म्हणजे कोकणामध्ये ही संस्कृती ही काय फार नवीन आहे. इथलेच मालवणचेच आहेत? हा, मालवणचेच आहेत. हो साहेब इकडे या. मालवणचेच ना तुम्ही? मालवणचेच का तुम्ही? नाहीत मालवणचे. हे इकडे मालवणचे दिसत आहेत. तुम्ही मालवणचे आहेत का? हे आज जे घडलं, मच्छिंद्र कांबळे असते तर त्यांनी मालवणीमध्ये कसं सांगितलं असतं?
मालवणीत यांच्या आईचो घो म्हटलेनी असता त्यांनी सगळ्यात पहिला.
हा, त्यांच्या आईचं गो.
कारण मालवणीत सांगायचं झाला तर चार दिवस काय मेललेले काय?
हा
जर चार दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळं कोसळता आणि तरी सुद्धा यांका जाग येणार नाही.
हा,
आणि आज ठाकरेंचे शिवसैनिक जेव्हा चवताळतात तेव्हा हे मालवणात येतात आणि स्टंटबाजी करतात.
पण तुम्ही काय एवढं चवताळतं? चला पुढे जरा बोलत बोलत चौथा एवढं तुम्ही काय चवताळतं?
मग स्टंटबाजी करतात तर या चुकीचंच असं ना, मालवणीत सांगायचं झालं तर. पण एक चेष्टेची नाही, एक चेष्टेची गोष्ट नाहीये, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज ही आमच्या महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि यात सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला हे सत्यच आहे.
नाही, मला मालवणीतच हवंय, कारण नाही मी खूप सिरियस आहे.
पण ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होत होतं त्यावेळेला यांनी फक्त बीजेपीचा सिम्बॉल लावला होता आणि आता हे म्हणतायत की ज्या वेळेला हा पुतळा कोसळला तेव्हा म्हटलं जात आहे की राजकारण केलं जात आहे. मग ज्यावेळी तुम्ही अनावरण करत होता त्यावेळी ते राजकारण नव्हतं का? छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक जपतायत मग तेव्हा फक्त तुम्हाला बीजेपीचं राजकारण आहे सांगण्याची तुमची वृत्ती कशी निर्माण होते? हे फार चुकीचं आहे.
ठीक,
मेन म्हणजे बाकी बाकी गोष्टी राहिल्या एका बाजूला, म्हणजे पक्षावाईज राहिले सगळ्या गोष्टी आहेत.
हे मालवणीत सांगतोस ना तू पण?
हो, मालवणीत सांगतोय.
हा हो,
म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी राहिले बाजूक, म्हणजे खयल्या पक्षांनी काय केला, किती काय काय कामं केली, काही सगळी गोष्टी राहिल्या. पण महाराजांचो पुतळो पडलो हा झाला ठीक आहे सगळा, पण पडल्यानंतर तो लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने चांगलो पुतळो लवकरात लवकर उभं करू होयो असं आमची इच्छा असा. मेन म्हणजे आता खयच्या धातूचो वगैरे करणं बरोबर ना, तो प्राकृतिक कृतीन दगडाचो आमकां चांगलो पुतळो देणं खूप महत्वाचा, कारण काय तो पुतळो चांगलो असतलो, इवन वाऱ्या बिऱ्याचो काय तेका त्रास होवचो ना, ना पडाचो ना, परत फुटाचो ना.
करायला
दगडाचो देणं खूप महत्वाचा. आणि आता ह्या पुतळ्याचा जा बांधकाम होता तो एक अतिशय फालतू दर्जाचा होता, म्हणजे बांधकाम ज्या कसा केला त्याच्यापेक्षा आम्ही नरकासूर बनवतो दिवाळीक ते खूप चांगल्या पद्धतीने करत होतो.
नरकासूर दशावतारासाठी
कारण का हा दशावतार, कारण त्या नाही नाही दशावतारासाठी नाही,
नाही नाही.
नाही आहे नरकासूर.
नरकासूर हां दिवाळीसाठी. कारण नरकासूर बनवताना आम्ही पायापर्यंत छातीपर्यंत मानेपर्यंत एक अख्खो पॅसेज असताना एक मोठो बेस त्याच्यावर लावलेलो असता. आपल्या महाराजांच्या पुतळ्यामध्ये एक पण रॉड असो नाही किंवा एक पण अशी गोष्ट नाही की बाबा पूर्ण त्याका सेफली सपोर्ट करण्यासारखी, सगळ्या गोष्टी तुटक तुटक जॉईंट जॉईंट केलेले होते, असा चांगला नाही. अशा पद आज आज हे अशा कृती म्हणजे अशा माणसाने अशा माणसाने ज्या ह्या बनवलेलो हा म्हणजे काय आपलं पुतळं बनवलं महाराजांचं, तेका जाणीव नाही का आपण बाबा कोणाचो पुतळो बनवतो.
आणि आज काय झालं असा हे मालवणीमध्ये?
आणि त्या अशा व्यवस्थित काम न केल्यामुळे महाराजांचा आज पुतळं पडल्यावर म्हणजे जवळपास महाराष्ट्रात अशी खरंच आपल्या गोष्ट एका गावाक नाही की बाबा महाराजांचो पुतळो पडलो आणि तो एका वर्षाच्या आतमध्ये पडलो म्हटल्यानंतर खूप दुर्दैवाची गोष्ट.
म्हणजे आज मच्छिंद्र कांबळे असतं तर काय म्हणाले असते?
मच्छिंद्र कांबळे असते तर ते आता काय म्हणाले असते म्हणजे
मुळात आधी त्यांच्यानी मालवणीत गाडी हेंका मस्त घातलेली असते, जे आता मी
काय भरपूर घातली असते
हा नाही मला सांग, असू देत ना, आपल्या मराठी भाषेचा ठेच काय म्हणाले असते ते?
लाईव्ह बोला शकणार नाही. <laughs> काय नाही म्हणाले असते की जेणी कोणी ह्या ते जा काय बनवलं नसा त्याचो आधी शाप नाही ना डोदेत हे का काय रवलं नाही हा.
त्याला. मेन म्हणजे त्या मालवणात आणून ना त्याला दाखवले पाहिजे होते वस्तुस्थिती, ते माणसं काय बोलतायत ना.
नाही थांबा ना, काय म्हणाले असते?
हा काय नाही, त्याचो शाप नायनाट होते असा आधी देवा गारणं घातलेली असता मस्त मालवणी भाषेत.
कसं घातलं असतं ते घराला?
आता ता आता मी बोलले नाही राव लाईव्ह मध्ये, आता काय बोलायचा. पण अं, विषय असो असा की मालवणी माणसं असो आम्ही जी तो खेळासाठी म्हणजे असं एक अं, पर्यटन व्यवसाय एवढं मस्त चाललो हा मालवणात, तो असं आमचा खेळ म्हणून खेळवला जाता कामा नये असं वाटतं. म्हणजे एक अं, म्हणजे काहीतरी कोणी पण यायचा हा आणि वापर करून जायचो.
हा, तुमचाच वापर होत असं.
आता एवढे मोदी साहेब येऊन गेले, अं, मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, उद्घाटना झाली त्यांच्या हस्ते, पण पुतळो जेव्हा पडल्यानंतर सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन जरी त्या केले असतं तरी काय ह्या वाईट आला नसता. महाराज कोणा एका पक्षाचे पण नाहीत ना सगळे काका.
नाही, नाही, मी माझ्या एकच वाक्य की मुसलमानांनी ज्यांका त्रास देऊक नाही शिवाजी इतके आमच्या लोकांनी दिला.
<laughs> अरे.
आमच्या म्हणजे कोण?
हे मालवणीत बोलत असो तुम्ही
मी मालवणी पण मी जरा कामाक जातो.
<laughs> असते मच्छिंद्र कांबळे साहेब, त्यांनी तर बऱ्याच शिव्या दिल्या
नाही, शिव्या देणं असं म्हणजे अ, शिव्या आता मला द्यायच्या नाहीत माईकवरती. पण मला असं वाटतं की जे झालं ते चुकीचं झालं.
मालवणीत.
दा झाला तर चुकीचा झाला. माका असं वाटतं की आज अ, जर मच्छिंद्रनाथ कांबळी असते तर त्यांनी शंभर टक्के शिवे दिले असते मालवणीत, त्याबद्दल काही वाद नाही.
हम्म.
पण माका असं वाटतं की आता ज्या पुतळ्याचं काम होता, भले कोणत्याही पक्षाने ते काम पुढे घेऊन केलं तरी पण त्यात भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे.
ओके ओके तुम्ही तिघही मालवणचे तीन तरुण आहात.
त्यात
तुम्हा तिघांचाही राजकीय पक्षाशी काही थेट संबंध मला दिसत नाही का आहे?
नाही आम्ही
नाही.
आता काय करायला असो, आता काय करायला पाहिजे मालवणीत सांगा मला.
महाराज आम्ही
आता म्हणजे ना, महाराजांचो दगडाचो दगडाची मूर्ती महाराजांची ना मोठी चांगल्या प्रकारे होऊ होई, परत उभी राहावी
व्हायला पाहिजे.
हा आमचं सग- आमच्या युवक ग्रुपांचं पण हेच म्हणणं आहे की मूर्ती पाहिजे ही पूर्णपणे दगडाची पाहिजे.
लवकरात लवकर.
ओके.
दगडाची पाहिजे.
ती किती उंच करा, जेवढी होती तेवढी करा किंवा कोणती कसा.
आणि वारा पण असे, वारा पण होता त्या दिवशी, ज्यावेळी वारा होता ना त्यावेळी वारा एवढा नव्हता की तो जी मूर्ती आहे ना ती पडेल.
हम्म. हम्म. ओके बाबा, मालवणीत मला सांगा आता की शेवटी काय करायला पाहिजे आता?
म्हणजे.
नाही, आमका फक्त एवढाच वाटता, आता महाराजांचो विषय असा हय राजकारण करण्यासारखो काही विषय नाही. आणि माझ्या मते आज जो काय मोर्चा झालो तो पण राजकारणाशी निगडीत असो काय झालो नव्हतो. सगळ्या मालवणला आवाहन केलं होतं. इवन मी म्हणते पूर्ण महाराष्ट्र आणि जगात पूर्ण देशान ह्याच्याबद्दल एक जबाबदारी घेऊक हवी किंवा पुतळो जेवढो मजबूत बांधलो जायत. आम्ही म्हणणं नाही की असा दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात आमका बांधून द्या. महाराजांचो पुतळा आपल्या महारा मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्लो साडेतीनशे वर्ष होऊन गेली तो ढासळत नाही आणि एका वर्षाच्या त्या आठ महिन्यात जो पुतळो पडता तर नक्कीच हे काहीतरी गडबड झालेली असा, काहीतरी बोगस कारभार असल्यामुळे ह्या सगळा झाला. ह्यो कारभार पुन्हा होता नाही एवढंच आमकां मालवणवाल्यांका वाटतं. आणि जो पुतळो जर बांधलो जात असत तर तो मज मजबूत बांधलो जाऊ देत, नाही बांधले न्ही तरी ठीक आहे. आमचा मालवण आमका ऐतिहासिक वारसो असा, महाराजांचो आशीर्वाद आमच्या मालवणाक आसा.
अरे क्या बात आहे. याच नोटवरती मी थांबतो. प्रत्येक भाषेला स्वतःचा लहेजा आणि पण व्यक्त होण्याची जी तुमची भाषा ही जर तुमची मातृभाषा असेल तर तुमचं व्यक्त होणं हे अधिक मनापासूनच असतं. तर ह्या तरुणांनी, ज्यांचा राजकीय पक्षाशी संबंध नाही, जे राजकीय पक्षाशी संबंधित होते त्यांनी आपली जनभावना मांडलेली आहे. आता ती जनभावना महाराष्ट्र सरकारच्या समोर आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Malvan.